दिल चाहता है, देऊळ, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, मिशन काश्मीर आणि रेस्टॉरंट या सगळ्या चित्रपटामध्ये एक आपल्याकडे नाव कॉमन आहे, बरोबर, ते म्हणजे sonali kulkarni. आणि आज आपल्या रुचकर मेजवानीमध्ये त्या सहभाग होणार आहेत, तर मी त्यांचं स्वागत करते. ये सोनाली,
हाय हाय archana Tai, मस्त आहे.
काय म्हणते, कशी आहेस?
हाय.
आपल्याकडे आता नवीन चित्रपट येतोय Aga Bai Arechyaa 2, तर त्याच्याबद्दल मला ऐकायचं आहे, सांगणार ना?
टू. त्याच्याबद्दल काय काय सांगू असं मला झालंय, कारण खूप छान भूमिका आहे माझी या सिनेमामध्ये.
हा,
माझं नाव आहे शुभांगी कुडाळकर सिनेमामध्ये, आणि शुभांगी कुडाळकर ही कुणालाही आवडेल अशी मुलगी आहे.
अच्छा,
म्हणजे तिचं जगणं जे आहे की ती प्रोफेशनली खूप छान काम करतीये, ती घर पण छान बघते आणि खूप एस्थेटिक सेन्स तिचा छान आहे. ती स्वयंपाक तर अप्रतिम करते.
ते कळलंच आहे.
<laughs> फक्त एकच गंमत आहे की सिनेमामध्ये असं दाखवलंय की शुभांगीला छान बहुतेक काही फिशच्या डिशेस वगैरे येतात करता, मला काहीही नॉनव्हेज येत नाही करता, खरं सांगते आणि कन्फेशन देते आज.
अच्छा, आता मला तुझ्याकडनं कळलंय की तू खूप छान जेवण बनवतेस, तर आज तू आमच्यासाठी काय बनवणार आहेस?
आज माझा असा विचार आहे की मला ना हेल्थ फूड फार आवडतं, म्हणजे ज्याच्यात जास्त तेल नसेल, ज्याला खूप शिजवावं लागत नाही, अशा काही डिशेस करण्यामध्ये मी माहीर आहे. तर मला चटण्या, सॅलड्स, कोशिंबिरी खूप छान छान करता येतात. तर माझा आजचा विचार असा आहे की मी तुम्हाला सगळ्यांना मला आवडणारा पालक रायता करून दाखवते. चालेल?
चालेल. सोनाली, पाय तशी तयारी झाली का?
परफेक्ट आहे.
अगदी ना?
इतक्या कमी गोष्टी लागतात माहितीये ह्या पालक रायता करायला. तर तू मला हा चिरलेला पालक दिलेलाच आहेस, तर हा आपण थोडा या बोलमध्ये काढूया, म्हणजे आपल्याला हवा तेवढा.
हा, बरं, मला असं तुला विचारायचंय की चित्रपटामध्ये तुझं शुभांगी नाव आहे, तर शुभांगी आणि सोनालीमध्ये काय फरक जरा कळेल का?
हा हो. <laughs> साम्य काय विचारलंस तर जास्त मजा येईल. आम्ही मी आणि शुभांगी खूप सारखे आहोत, फक्त शुभांगी जरा डेअरिंग बाज आहे, तिच्यामध्ये असं जरा हॅलो काय म्हणणं आहे तुमचं असा ॲटिट्यूड आहे, तसं नाही मी म्हणू शकत.
ओके, ते तर तशी तू नाहीच आहेस, कारण खूप गुणी आहेस तू आणि माझी आवडती आहेस.
Thank you. बर, पालक छान तू जसा चिरलायस तसा पालक चिरून घ्यायचा, त्याच्यात अंदाजाने मीठ घालायचं.
हा, मीठ घालायचंय अंदाजे, म्हणजे आपण हाताने मीठ घातलं ना की थोडंसं आपलं ते प्रेम त्याच्यामध्ये उतरतं.
हो हो खरंच आहे. तर आपण खजूर घेतोय, तू जो छान चिरून ठेवलेला आहेस, याच्यातल्या बिया काढलेल्या आहेत.
हा, बरोबर.
मी जरा याला सुट्टा पण करते.
बरं, मला सोनाली असं विचारायचं की ह्याच्यामध्ये जर अगर ब्लॅक खजूर असेल चालेल?
हो नक्की चालेल, कुठलाही खजूर चालेल, फक्त जरा अशा फोडी असतील तर तो मिक्स व्हायला जरा बरा पडतो.
चालेल ना? बरं, मला सांग तू की कुकिंगची आवड केव्हापासून आहे? अगदी लहानपणापासून का मध्ये निर्माण झाली?
खूप लहानपणापासून, कारण माझ्या घरी माझ्या आईनी मला, माझ्या भावांना अशा नम्रतेच्या सगळ्या सवयी लावलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही पटकन कोणाला मदत करणं, भांडी घासून ठेवणं, टेबल आवरणं, ह्या गोष्टी तिघही भावंड लहानपणापासून शिकलोय.
ओके, गुड.
त्यातली एक गोष्ट म्हणजे स्वयंपाक.
स्वयंपाक
तर स्वयंपाक बेसिक गोष्टी तर यायलाच पाहिजेत. आणि मी इतका प्रवास केलाय जगभर की स्वयंपाक येतो, त्यामुळे मी खूपदा वाचली आहे. मी कधी उपाशी पोटी झोपले नाहीये.
हे पण हे खरं खूप महत्वाचं आहे.
हो की नाही? आणि मी एकटी तर उपाशी पोटी झोपले नाहीच, पण माझ्याबरोबर जे युनिट होतं, मला अजूनही आठवतं, अमोल पालेकरांचं शूटिंग होतं दायराचं आणि आम्ही ओरिसाला चाललो होतो. बाय रोड चाललो होतो, धाबे नाहीत. शेवटी कसाबसा एक धाबा मिळाला, त्यांच्याकडे एकच आचारी होता. तर कोण करणार पोळ्या एवढ्या सगळ्या पंधरा वीस जणांसाठी? म्हणलं सांगा कुठे आहे कणिक.
लगेच तयारी.
मी <laughs> कंबर कसली आणि अख्ख्या युनिटला करून वाढलं तिथे. म्हणलं गप्प बसा, मी तुम्हाला शिकवते पिठलं कसं करायचं. त्यामुळे पिठलं, पोळ्या.
व्हेरी गुड.
तर आता बोलता बोलता मी दाण्याचं कूट घातलंय, दोन चमचे दाण्याचं कूट घातलं, मीठ ऑलरेडी घातलं होतं.
आता हे हा घातलेलं आहे, खजूर टाकलेलं आहे आपण.
हम्म तर मी आता दही मिसळते.
हा, दही साधारण किती घालतोय आपण?
दही ना याचा एक शुभांगीच्या स्वभावात जो आंबटपणा आहे तो तो करेक्ट प्रमाणात जितका मिसळावा लागेल तेवढं दही.
म्हणजे मिक्सिंग. अच्छा अच्छा, ओके.
त्यासाठी तुम्हाला सिनेमा बघायला लागेल. तर शुभांगीची गोडी आपण मिसळली, तो खजूर होता, आता तिचा खारटपणा आपण मिसळला, हा तिचा आंबटपणा आहे. आता हे सगळं मिक्स करायच्या आधी अर्चनाताईंनी मिरची तळून ठेवली आहे माझ्यासाठी आणि मला भरल्या मिरचीचा स्वाद प्रचंड आवडतो, त्यामुळे मी ती चुरून ऑलरेडी मिसळते, म्हणजे मिक्स होताना त्यात चव उतरेल. तर सगळी सामग्री तयार आहे, आता फक्त मिक्स करायचंय, कारण बावीस मेला आपल्याला Aga Bai Arrecha सगळ्यांसाठी सर्व्ह करायचंय, राईट? करू मी मिक्स? बघणार आहात ना Aga Bai Arechyaa 2?
बघणारच मी तर जाणारच आहे लगेच.
आणि तू का तू इथे बिझी असणार तुझ्या शो मध्ये?
नाही नाही नाही, त्या दिवशी शो बी काही नाही, मी जाणार आहे बघायला तुझा पिक्चर.
Thank you. आमच्या सिनेमात ना असंच सगळं जमून आलेलं आहे, म्हणजे इतक्या छान छान गोष्टी आहेत, सुंदर गाणी आहेत Aga Bai Arechyaa 2 मध्ये.
हो ना,
आमची कास्ट इतकी छान आहे.
हो ना,
मी थोडं दही जास्त घालता घालता बोलते.
हा
हा, भरत जाधव आहे, प्रसाद ओक, सिद्धार्थ जाधव आहे, धरम गोहिल, सुरभी हंडे, गौरवी जोशी, शिवराज वायचळ, इतके मस्त मस्त कलाकार आहेत माहिती आहे आमच्याकडे.
ओके, हो ना. आता बरोबर.
आणि म्युझिक पण छान आहे.
आणि हे जे तू करतेस ना, हे जसं टेम्पटिंग आहे ना, तसंच मला असं वाटतं आता मला कधी मी जाऊन तो बावीस तारखेला पिक्चर बघते. <laughs> बरं, मला सांग तू की तुझ्या फेवरेट रेसिपीज कुठच्या आहेत?
तर मला सगळ्यात जास्ती काय आवडतं सांगू? दडपे पोहे. मला रात्री दे, उठल्यावर दे, कधीही दे, मी दडपे पोहे कधीही खाऊ शकते आणि मी फार छान करू पण शकते दडपे पोहे.
हो ना, मला पण ही तुझी रेसिपी आवडलेली आहेच.
हो, आणि चहा.
मला वाटतं आता मला ह्या अशा काही रेसिपीज करून खायला लागतील, म्हणजे ऍटलिस्ट थोडंसं तरी वजन, कारण कसं असतं ना, मी कुकिंग म्हटल्यावर आमच्याकडे कसं सगळं तेल तूपकडे बघायचं नाही, सगळ्यात छान रेसिपी झाल्या पाहिजेत. पण आता हे असं म्हटलं तर मी पण काही सलाडच्या रेसिपीज दाखवणार होते.
अगं काय आहे माहिती ना, आपल्या आधीच्या पिढ्यांमध्ये कधी असं त्यांचं जीवनशैली खूप बॅलन्स्ड होती, त्यामुळे तेल तूप वापरताना ते कधी घाबरले नाहीत.
बरोबर.
आपण रोजच्या जेवणात कुठे तेल वापरतो एवढं?
नाही,
पण आता कसं झालंय, आता व्यायामालाच वेळ नाहीये, बाकी सगळं करायला वेळ आहे, भाजी आणतो आपण, बिल भरतो, ड्रायव्हिंग करतो, लोकल पकडतो, ते सगळं करता येतं. पण फिटनेससाठी वेळ काढायचं म्हणजे गिल्टी वाटतं की बापरे घरच्यांकडे कोण लक्ष देईल.
म्हणजे आपण आपल्यासाठी वेळ काढत नाही, तो काढायचा आहे. तुम्ही खास सोनालीला बघा आणि स्वतः वेळ काढा.
डिनरसाठी फक्त सॅलड घ्यायचं, हं, हे जे पालकचं आता दाखवलंय ना ते घ्यायचं फक्त, आणि छान एखादं क्लिअर सूप घ्यायचं किंवा कुठलं थिक सूप घेतलं तरी चालेल, पण हे या दोन गोष्टी घेतल्या की पोट भरणार.
तरी चालेल,
त्याच्यानंतर पुन्हा अजून स्वयंपाकघरात काय आहे, होम डिलिव्हरीची ऑर्डर करू का, असं करायचं नाही.
असं बघायचं नाही नाही.
मी चव बघू थोडी, म्हणजे आपल्याला कळेल की ठीक झालीये काही डिश. बरी आहे,
खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये दही आहे, तो त्याचा स्वाद येतोय. त्याच्यानंतर जी मसाला तू भरलेली जी मिरची घातली ना, असं मस्त.
त्यांनी पण येतो ना जरा स्वाद. हम्म, thank you. म्हणजे मला खात्री आहे की शुभांगी कुडाळकर आणि Aga Bai Arechyaa 2 Archana ताईला आवडणार आहे.
नक्की. <laughs> तू गाणी पण म्हणतेस ना?
ए नाही,
गुणगुणते ना काहीतरी? दोन ओळी.
अगदी दोन ओळी. हा, माझ्या हे गायलंय शंकर महादेवनजींनी आमच्या सिनेमामध्ये, मी त्याला काय चार चांद लावणार ग.
हा, अगदी दोन ओळी, अगदी दोन ओळी. नाही तरी पण
जगण्याचे भान हे नाते आपुले, अवघी तहान ही नाते आपुले.
खूप छान.
Thank you. मला माहिती आहे तुम्ही आमचा सिनेमा नक्की बघणार आहात. तसंच तुम्ही आमच्या रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि खूप खूप लाईक्स मिळू देत आम्हाला, खूप व्ह्यूज मिळू देत आणि खूप शेअर्स करा. आणि मला परत बोलवा, मला यायचंय तुम्हाला भेटायला रुचकर मेजवानीवर.
नक्की.
Thank you.
Okay.